खालापुरातील 1200हून अधिक कार्यकर्त्यांनी केला अजित पवार गट राष्ट्रवादीत पक्षप्रवेश. शिंदे गटाचे विभाग प्रमुख रोहिदास पिंगळे यांनी सोडले शिवबंधन. कर्जत खालापुरातील अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचं ठरलं असून सुधाकर घारे घेतील तो धोरण आणि बांधतील तो तोरण. कोणत्याही परिस्थितीत घारे यांना आमदार करण्यासाठी नुकतीच युकेज रिसॉर्टमध्ये राष्ट्रवादीची सर्वसाधारण सभा घेण्यात आली. या सभेचे रूपांतर जाहीर सभेत झाल्याने खालापुरातील 11 गावातील 1200हून अधिक विविध पक्षातील बलाढ्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा खांद्यावर घेत सुधाकर घारे यांना जाहीर पाठिंबा दर्शविला असून कर्जत खालापुरात महायुतीमध्ये असणारे शिंदे गट व अजित पवार राष्ट्रवादी गट यांच्यात उमेदवारी मिळवण्यासाठी मोठी रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे आता महायुती कोणाला तिकीट जाहीर करेल याकडे लक्ष लागले असले तरी महायुतीतील शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष पाहायला मिळणार आहे. मात्र राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे घारे यांनाच उमेदवारी मिळणार आणि तेच जिंकून येणार असा आत्मविश्वास व्यक्त केला आहे. यावेळी राष्ट्रवादीचे नेते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे, राष्ट्रवादीचे सरचिटणीस दत्ताजी मसूरकर, प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, भरत भगत, उल्हास भुरके, भगवान भोईर, शरद कदम, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, महिला जिल्हाध्यक्षा उमा मुंढे, विधानसभा अध्यक्ष सुरेखा खेडकर, जिल्हा उपाध्यक्षा शिल्पा सुर्वे, तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, खोपोली शहराध्यक्ष मनीष यादव, कमाल पाटील, रमेश जाधव, शहर अध्यक्षा वैशाली जाधव, महिला तालुका अध्यक्षा प्राची पाटील, उपजिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, मनीष यादव, संतोष गुरव, शेखर पिंगळे, भूषण पाटील, अरुण पाटेकर, अमित देशमुख, अमोल पाटील, बाबू पोटे, गौरव दिसले, मोहन केदार, प्रसाद पाटील यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अशोक भोपतराव यांनी सुधाकर घारे घेतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण असा निर्णय जाहीर करताच हजारो कार्यकर्त्यांनी या निर्णयाला घोषणाबाजी करीत जाहीर पाठिंबा दिला आहे.